मुंबईच्या कल्याणमध्ये अजब घटना घडली आहे. दारुसाठी पैसे दिले नाहीत म्हणून तरुणीची घरात घुसून हत्या करण्यात आली आहे. हत्या करणाऱ्या 5 आरोपींना पोलिसांनी जेरबंद करत बेड्या ठोकल्या आहेत.
दारुसाठी पैसे मागितले, पैसे देण्यास नकार दिल्यानंतर 5 जणांनी घरात घुसून एका व्यक्तीवर प्राणघातक हल्ला केला. हल्ल्यादरम्यान मध्यस्थी करायला गेलेल्या एका 19 वर्षीय तरुणीचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना कल्याणमध्ये घडली आहे. मयत मुलीचे नाव सानिया बागवान असे आहे. या प्रकरणात कल्याणच्या महात्मा फुले पोलिसांनी 5 आरोपींना अटक करून पुढील तपास सुरू केला आहे. मात्र या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. कल्याण पश्चिमेतील इंदिरानगर परिसरात निसार सय्यद राहतात. याच परिसरात गुलाम शेख नावाचा व्यक्ती राहतो. गुलाम शेख याने निसार सय्यद यांच्याकडे दारू पिण्यासाठी पैसे मागितले. निसार सय्यद यांनी पैसे देण्यास स्पष्ट नकार दिला. यावरून गुलाब शेख आणि निसार सय्यद यांच्यामध्ये किरकोळ वाद देखील झाला. निसार सय्यद घरी गेले. निसार सय्यद कुटुंबासह जेवण करत असताना गुलाम शेख यांचा मुलगा अब्दुल घरात आला. त्यांनी निसार यांना विचारले की तू माझ्या वडिलांसोबत वाद का घातला? यावरून अब्दुल यांनी निसार सय्यद यांना लाकडी दांडक्याने मारण्यास सुरुवात केली. या मारहाणी दरम्यान निसार यांची मुलगी सानिया बागवान मध्यस्थी करायला आली. मध्यस्थी करत असताना गुलाम शेख यांनी आणि त्यांच्या परिसरात राहणाऱ्या 3 मित्र शोएब शेख, अजित शेख आणि शाहिद शेख यांनी वडील आणि मुलीला मारहाण करायला सुरुवात केली. या दरम्यान सानिया बागवान हिचा मृत्यू झाला, तर निसार सय्यद हे गंभीर जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच कल्याणच्या महात्मा फुले पोलीस घटनास्थळी दाखल झाले. कल्याणचे एसीपी कल्याण घेटे आणि महात्मा फुले पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर साबळे हे या प्रकरणाचा तपास करत आहेत. या प्रकरणात 1 तासाच्या आत कल्याणच्या महात्मा फुले पोलिसांनी सानिया बागवान हिची हत्या करणाऱ्या 5ही आरोपींना बेड्या ठोकल्या. पुढील तपास पोलीस करत आहेत. मात्र दारूसाठी पैसे मागितल्यावर झालेल्या वादात एका तरुणीची हत्या झाल्याने कल्याणमध्ये एकच खळबळ उडाली आहे.